तुम्हाला माहिती आहे, मी विद्या इंगळे आज तुमच्यासाठी एक मस्त असा पदार्थ घेऊन आलेली आहे. मी आत्ताच दुकानावरनं आली, थोडीशी भूक लागली होती आणि आल्या आल्या घरात आल्या आल्या मस्त असा वास आला, सुगंध आला, सुगंध. तर म्हणून मी किचनमध्ये गेली की काय करते प्रमिलाताई आज नक्की. तर हे बघा आज तिने काय केलेलं आहे. आता हे काय आहे ते तुम्हाला प्रमिलाताईच्या चॅनलवरती जाऊन तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता की नेमकं प्रमिलाताईंनी काय केलंय. पण हे आत्ता जे माझ्या हातात आहे तर ते मी तुम्हाला खाऊन दाखवणार आहे की कसं आहे ते आणि कसं झालंय ते. तर हे बघा, वाव मस्त आहे. वाव, हे बघा किती मस्त, हे बघा किती खुसखुशीत आहे म्हणजे असं. तर मी आता तुम्हाला खाऊन दाखवते की कसं झालंय ते बरं का. पुरी आहे, पुरीचा प्रकार आहे, पण ती कशापासनं बनवलेली आहे? मसाला पुरी आहे ही, पण ती कशापासनं बनवलेली आहे, त्याच्यामध्ये काय काय टाकलेलं आहे प्रमिलाताईंनी, ते तुम्हाला प्रमिलाज वर्ल्ड या चॅनलवरती जाऊन कळेल. तर तुम्ही सुद्धा नक्की करा अशी रेसिपी आणि तुमच्या घरच्यांना खायला द्या. लहान मुलांना तुम्ही डब्याला सुद्धा देऊ शकता. शांभवी, तू तुझ्या मुलीला डब्याला करून देऊ शकते बरं का. नक्की व्हिडिओ बघ आणि एकदम मस्त टेस्टी झालेली आहे, एकदम छान. नुसती पण खाऊ शकता, मी तर नुसतीच खाणार आहे, मस्त गरम गरम आहे. तर या तुम्ही सुद्धा पटकन खायला लवकरात लवकर. संध्याकाळी समजा सुट्टीचा दिवस आहे, संडेचा दिवस आहे आणि संध्याकाळची जर तुम्हाला अशी भूक लागली असेल तर तशा वेळेस तुम्ही हे मसाला पुरी करून खाऊ शकता. चहाबरोबर, लोणच्याबरोबर, चटणीबरोबर, कशाबरोबरही खाऊ शकता, दह्याबरोबर सुद्धा खाऊ शकता आणि तुम्ही तुमची भूक भागवू शकता. तर मी आता माझी भूक भागवते. मी आता हे असं समजा की हे माझं जेवणच आहे म्हणून. या तुम्ही पण पटकन खायला मसाला पुरी. व्हिडिओला एक लाईक करा, एक कमेंट करून मला नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.